नमस्कार. Tharala tar mag ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत, इथे सायली अजूनही शंका व्यक्त करत आहे. तिला अजूनही विश्वास नाही की ते तिचे आईवडील आहे. कुणालाही मी माझे आईवडील कसे म्हणणार? मला माझं मन सांगते ती माझी आई नाही, ते माझे वडील नाही. इथे तिच्यावरती आता अर्जुन रागवतो. तुला इतके सारे पुरावे दिले मी, इतक्या गोष्टी तुला करून दाखवल्या, तरी तुला विश्वास का नाही ते तुझे खरे आईवडील आहे? ती ह्या सगळ्या गोष्टींची शंका काढत आहे. तिला अजूनही भरोसा नाही की ते तिचे आईवडील आहे. तिच्या आठवणीतले आईबाबा आणि हे आईबाबा यांच्यात खूप फरक आहे असं ती सांगू लागते. इकडे सचिनची लगबग चालू झालेली आहे ती मीटिंगला दिल्लीला जाण्यासाठी, तर तो पॅकिंग करत असतो. त्याच्यावरती इथे राग भरलेली असते त्याची बायको आणि अस्मिता म्हणत असते की मी तुझ्याशी बोलणार नाही. तर तो तिला समजवत असतो, मी लवकरात लवकर मीटिंगसाठी जातो आणि तुझ्यासाठी मी लवकर वापस येईन आणि आल्यानंतर मी पूर्णपणे तुझाच असणार आहे ना, असं म्हणत तिला समजवत तो तिथे सांगत असतो की तू तुझी काळजी घ्यायची, सगळं काही व्यवस्थित वेळेत खायचं प्यायचं, लवकरच मी माझी मीटिंग झाल्यानंतर परत येईल. तर ती म्हणते ठीक आहे, मी आत्ता तुला बाय नाही म्हणत, मी तुला एअरपोर्टवर सोडायला येते आणि तिकडे जाऊन तुला बाय म्हणेल. तर तो तिला तिथे नकार देत असतो, नाही तू ह्या अवस्थेत माझ्यासोबत एअरपोर्टला येणार नाही, रस्ते किती खराब आहे तुला माहिती आहे ना, मला अजिबात रिस्क घ्यायचं नाही आणि तुझी तब्येत खराब झाली तर नाही नाही, असं म्हणत तो तिला नकार देत असतो सोबत येण्यासाठी. मी कॅब बुक केली आहे, माझा मी निघून जाईल असं सांगू लागतो. तो जायला निघालेला असतो. इथे सायली आणि अर्जुन बोलत असताना त्यांना आईबाबा हाक मारून बोलावून घेतात आणि ते खाली आल्यानंतर पाहू लागतात की अस्मिता राग भरलेली असते. तिला सचिनला सोडवायला एअरपोर्टवर जायचं असतं, तर तो तिला नकार देत असतो, तू तुझी काळजी घे आणि रस्ते इतके खराब आहे, मी तुला अजिबात माझ्यासोबत आत्ता तरी नेणार नाही, तू आता फक्त आपल्या बाळाचा विचार करायचा, मग वाटलं तर नंतर आपण हवं तिथे जाऊ, खूप मज्जा करू, असं तिला बोलून हसून खेळून सांगत असतो. तिथे आता अर्जुन म्हणू लागतो की तुम्ही दोघंजणं वाद घालणं बंद करा, मी जातो त्याला सोडवायला एअरपोर्टवरती, मला काही काम नाही. अर्जुन जातोय म्हटल्यानंतर घरातले सगळेजण निश्चिंत होऊन जातात आणि मग इथे टेन्शन येतं ते सचिनला, काय आयडिया करू म्हणजे मी याच्या तावडीतनं सुटेल असं तो डोकं लावत असतो. इथे मात्र आपली सायली अजूनही त्याच विचारांमध्ये आहे. तिचं मन तिला सांगतंय की हे तिचे आईवडील नाही, पण काय करावं आता, त्याच्यासाठी अर्जुन तयार नाही. तर ती म्हणते माझा नवरा वकील आहे, तो वकील काय विचार करतो, त्याला सगळ्या बाजूंनी विचार करायला हवा, सगळ्या गोष्टी जाणून घ्यायला हव्या. मग ती आता विचार करते की आता यांच्या घरामध्ये जाऊन सगळी चौकशी करायची. माझा नवरा वकील आहे, तो जसं डोकं चालवतं तसंच मी डोकं चालवणार आणि या सत्याचा शोध लावणार, असा तिने आता निश्चय घेतलेला आहे. त्या कामासाठी ती लगेच लगबगीने किचनमध्ये जाते. तिथे किचनमध्ये जाऊन ती छान ड्रायफ्रूट घातलेला शिरा बनवू लागते. इतका खमंग वास सुटला म्हटल्यावरती मैनावती तिथे येते आणि ती सांगते, आई हा बघ तुझ्यासाठी मी खमंग रवा बनवला आहे, ड्रायफ्रूट पण खूप घातले आहे. तर ती खाण्यामध्ये इतकी बिझी होऊन जाते आणि मग ती सांगू लागते, खाता खाताना मला इथे आता चहा पण प्यावा वाटतोय, किती सुगंध सुटला आहे, मी ना लगबगीने खाऊन घेते, असं म्हणत मैनावती हावरटासारखं तिथे जेवत बसलेली असते, शिरा खात असते गबागबा आणि चहाही मागत असते. तर सायली सांगते की तुम्ही चहा बनवून माझ्या आईला द्या, मी आईची रूम आवरते, जरा साफसफाई करून येते, असं म्हणत सायली आईच्या रूममध्ये जाते. इथे सचिन सांगत असतो की तू मला सोडवायला एवढं दूर कशाला येत आहे, अरे मी कॅब बुक केलेली होती, मला कॅब घ्यायला येणार होती. तर अर्जुन म्हणतो नाही, मी तुम्हाला सोडून जाणार नाही. पण इथे इतक्यातच त्याला कॉल येतो, महत्त्वाचं मीटिंग आहे, लवकर ऑफिसमध्ये या. तर ती ऐकल्यानंतर सचिन आता ऐकायलाच तयार नाही. हे बघ तू ना आता ऑफिसमध्ये जा, मी इथे कॅब बोलवतो आणि इथून मी जातो, तुझी महत्त्वाची मीटिंग असेल ती पूर्ण कर, असं सांगत अर्जुनला तो रिक्वेस्ट करतो की तू जा. आणि मग इकडे अर्जुन तयार होतो त्यांना सोडण्यासाठी आणि मीटिंगला जाण्यासाठी. सचिनला फार आनंद होतो कारण त्याने साक्षीला पाहिलेलं असतं. साक्षी त्याच्यासाठी वेट करत उभी असते, तिच्याजवळ तो जाऊन म्हणतो आलो बघ तुझ्यासाठी, इथून पुढे काही दिवस फक्त आणि फक्त मी तुझा आहे. तर ती म्हणते तुला माहिती आहे ना मी जास्त वेळ वाट पाहत नाही. तर तो म्हणतो मला तुझ्या ह्याच स्वभावाचा फार आनंद वाटतो आणि त्याच्यामुळेच तुम्हाला खूप आवडते, असं म्हणत तिचं कौतुक करत तिथे उभा असतो. इथे अर्जुनला वाईट वाटत असतं की आपण दाजींना असं अर्ध्या रस्त्यात कसं सोडलं. त्याला तितक्यात कॉलही येतो मीटिंग कॅन्सल झाल्याचा आणि लगेचच तो लगबगीने रिटर्न जायचा निर्णय घेतो. जर आता मीटिंगच नाही तर दाजींना अर्ध्या रस्त्यात कशाला सोडायचं, ते तिथे उभेच असतील, म्हणून तो पटकन गाडी वळवतो आणि त्यांना शोधण्यासाठी वापस येतो. इकडे मात्र साक्षीसोबत छान प्रकारे सचिन वेळ घालवत असतो, एन्जॉय करत असतो. त्यातच त्याचं लक्ष पाठीमागे जातं. अर्जुन त्याला शोधण्यासाठी आलेला असतो. अर्जुनला पाहून तो गाडीच्या खाली काहीतरी पडलंय असं म्हणत वागतो आणि पायांकडे शोधू लागतो. साक्षीला कळतच नाही असं का करतोय. तर तो म्हणतो ठीक आहे, माझा मोबाईल पडला होता, सापडला, आता तू पटकन चल बरं इथनं, आपण लवकर निघूया, असं म्हणत दोघंजणं अर्जुनच्या डोळ्यांच्या समोर निघून गेलेले असतात चकवा देऊन. इथे आपली सायली मैनावतीच्या खोलीत घुसून तिची बॅगेची झडती, तिच्या वस्तूंची झडती घेऊ लागते. ती शोधाशोध करत असताना तिला काही सापडत नसतं. त्यातच एक साडीचा पदर आणि त्याला बांधलेली चाव्यांचा गुच्छा असा दिसतो. मग ती ती त्या चाव्यांचा गुच्छा काढून घेते. लगबगीने तिथून बाहेर रूमच्या पडते आणि तिच्या हातातनं त्या चाव्यांचा गुच्छा खाली पडतो आणि तेच प्रिया बघून घेते, हिच्या हातातनं काहीतरी पडले, पण नक्की काय पडले हे तिच्या लक्षात येत नाही. प्रिया आतमध्ये घरात जाते आणि पाहू लागते की ही मैनावती कसा गबागबा शिरा खात आहे आणि ती सायलीला पाहते तर सायली लगबगीने तिच्या खोलीच्या दिशेने धावत असते आणि नंतर पर्स घेऊन ती खाली आलेली दिसते. असं काय होतं की ती एवढ्या लगबगीने निघाली आहे म्हणून प्रिया तिचा पाठलाग करू लागते.
दारामध्ये जाऊन ती अर्जुनसोबत फोनवर बोलत असते, तुम्ही लगबगीने घरी या, आपल्याला एक ठिकाणी गडबडीत निघायचं आहे. तर अर्जुन प्रश्न विचारत असतो, त्या प्रश्नांची उत्तरे इथे सायली देत असते. आपल्याला कुणालाही सांगता येणार नाही, आपल्याला मैनावती यांच्या घराची इथं झडती घ्यायची आहे, त्याच्यामुळे आपण लवकर इथून निघूया असं ती बोलते. आणि हे सगळं काही प्रिया ऐकते. प्रियाला माहिती आहे जर हे दोघंजणं त्यांच्या घरी गेले तर काही ना काही शोध लावतील आणि त्यांना नक्की कळेल की मीच मैनावतींची मुलगी आहे. आता हे कसं थांबवायचं हे तिला कळेना. तिच्या आईला ती एका अननोन नंबरवरनं फोन करते आणि सांगते, अगं आई, मी तुझी मुलगी टीना बोलते. आपल्या घरात ना त्या माणसांनी पैसे घेतले दिले आहे ना, ते माणसं आलेले आहे त्यांची वसुली करण्यासाठी. आपल्या घरात त्यांनी सगळी तोडफोड करायला सुरुवात केली आहे. आपल्या महत्त्वाच्या वस्तूही ते घेऊन जातील, तुझी मशीन असं तसं सगळं काही टीना सांगू लागते. आणि त्या माणसांनी जर आपली मशीन वगैरे नेले तर आपण काय करायचं? टीना म्हणते, तू लवकरात लवकर तिथे पोच, नाहीतर ते लोक आपल्या घराची अवस्था दुरवस्था करून ठेवतील, आपलं दुकान आपलं घर सगळं काही अस्तव्यस्त करून टाकतील, तू लवकर घरी जा असं म्हणत टीना आईला निरोप देते. आणि मग इथे तिला टेन्शन येतं, माझी मशीन जर गेली तर आपण काय खायचं, काय कमवायचं, मग घरी जायला हवं, पण काय करावं हे तिला कळेना. इथे अर्जुनला सायली सांगू लागते की मला मैनावतीच्या घराची झडती घ्यायची आहे, काही करून मला तिथनं काहीतरी पुरावा मिळेलच की मी त्यांची मुलगी नाही. अर्जुनला हे सगळं मान्य नसतं. तर सायली म्हणते, मी निघून जाईल माझी एकटी, मग जाते मी, त्यांचा पत्ताही शोधते, त्यांच्या घरीही जाते. तर अर्जुन तिला म्हणतो, थांब, ठीक आहे, तू म्हणते तर जाऊ, आता तिथे जाऊन काय करू, कुलूप आहे, त्या कुलूपाला हाय बाय करून निघून यायचं. तर ती म्हणते, कशाला हाय बाय, मी चाव्यांचा गुच्छा आणला आहे, चाव्या आहे माझ्याकडे त्या घराच्या, मी त्यांची मुलगी आहे ना, मग माझ्याकडे चाव्या हव्या की नको, तर मी ह्या चाव्या चोरून आणल्या असं सांगितल्यावर अर्जुन म्हणतो, काय काय शोध लावत आहेस तू. इथे बघता बघता सायली अर्जुन त्यांच्या घरापर्यंत पोहोचतात. दार उघडून आतमध्ये जातात. तिथे वस्तूंची शोधाशोध सुरू होते. प्रियाला आता हे सगळं काही थांबवायचं आहे. ती मैनावतीला मदत करण्यासाठी तिच्यासोबत निघालेली असते, पण गाडीचा टायर पंक्चर झाल्याने अर्ध्या रस्त्यातच त्यांना रिक्षा करावी लागते आणि रिक्षा घेऊन त्या दोघीजणी दारापर्यंत पोचलेल्या असतात. पण इथे सायलीच्या हातामध्ये बबलीच्या नावाचा फोन नंबर सापडला आहे. चला तर मग खरी बबली आता सायलीच्या ताब्यात येणार का हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.